Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये आज मी पुन्हा आली आहे Neelam Rajadhyax काकूंना भेटायला. त्यांची होळीची रेसिपी तुम्हाला फार आवडली. आज त्यांनी आणखी एक पदार्थ केलाय, तो म्हणजे आंबट बटाटा. काकू, आंबट बटाटा विषयी काय सांगाल?
ही पण डिश सारस्वतांचीच आहे.
अच्छा.
साधारणपणे देवकार्याला म्हणजे देवाचं जेव्हा आपण कांदा लसूण शिवायचं जेवण बनवतो अशा वेळी ही भाजी आम्ही शक्यतो करतो.
हम्म हम्म. हो हो. अच्छा अच्छा.
पण तरी झालं तरी बाकीच्या वेळी पण तुम्ही कधी करू शकता.
हो हो.
घरी जे उपलब्ध साहित्य असतं त्याच्यातून थोडक्या वेळात आणि कमीत कमी वेळात आणि सगळ्यांना आवडते ही भाजी.
हो हो. ओके.
म्हणजे अगदी लहान मुलांनाही आवडते, मोठ्या माणसांनाही आवडते.
ओके.
त्यामुळे ही भाजी साधारणपणे केली जाते.
ओके. तर सारस्वत स्पेशल आंबट बटाटा ही भाजी बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण आंबट बटाटा करणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य, मी साधारण 2 बटाटे मोठे होते, त्याची सालं काढून त्याचे एवढे मोठे मोठे पीस करून घेतलेले आहेत.
ओके.
आता त्याला लागणारं साहित्य खोबरं आहे, गूळ, चिंच, 1 चमचे धणे, एक 3-4 मिरे हे वाटणात लागणार आहे आपल्याला. खोबऱ्याबरोबर धणे, मिरे, गूळ पण घालून हे खोबऱ्याचं एक वाटप करून घ्यायचंय. फोडणीला हिंग, मोहरी, थोडीशी मेथी आणि कढीपत्ता घालायचा. त्याच्यावरती बटाटे घालायचे. बटाट्यात पाणी घालून तो शिजवून द्यायचा. शिजतानाच त्याच्यात लाल तिखट, हळद, मीठ घालायचं आणि गूळ तुम्ही वाटणात नसेल घातला तर त्याच्यात घालायचा. बटाटा पूर्ण शिजल्यानंतर हे वाटलेलं जे वाटण असतं ते घालायचं आणि तुम्हाला कन्सिस्टन्सी जशी पाहिजे, पातळ जाड, तेवढी झाली की गॅस बंद करायचा. वरून कोथिंबीर घालायची. खोबरं, चिंच, धणे, थोडीशी मिरी आणि त्याच्यात मी गूळ पण घातलेला आहे. त्याचं हे वाटण आहे. ह्याच्यात पाणी असल्यामुळे ते तुम्हाला थोडं जास्त वाटतंय. 2 चमचे तेल घेतलंय मी.
हम्म.
ते तापल्यानंतर त्याच्यात थोडीशी मोहरी, मोहरी आता तडतडलेली आहे. आता आपण त्याच्यात थोडासा हिंग, थोडीशी मेथी आणि कढीपत्ता. बटाटे घातले, त्याच्यात पाणी घालून बुडेल एवढं पाणी घालायचं. त्याच्यातच लाल तिखट चवीप्रमाणे तुमच्या आणि मीठ घालायचं.
हे थोडं ढवळून झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. बटाटा शिजतानाच मी त्याच्यात लाल तिखट आणि मीठ घातले, ते अशासाठी की त्या बटाट्याच्या आतमध्ये ते मुरलं गेलं पाहिजे. एकदा मध्ये मी असं ढवळून घेतलेलं आहे. थोडंसं मला पाणी कमी वाटतंय म्हणून मी घालते. आता परत हे झाकून ठेवते, एक 10 मिनिटात शिजेल. बटाटा आता शिजलेला आहे. हे पहा, एकाचे दोन तुकडे व्यवस्थित होत आहेत आणि पाणी पण त्याच्यात सगळं ॲब्सॉर्ब केलेलं आहे. आता हे वाटलेलं वाटप आहे ते मी त्याच्यात घालणार. आता 2-3 उकळ्या आल्या की गॅस बंद करायचा. तर याची कन्सिस्टन्सी मात्र तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही ठेवू शकता. थोडं घट्ट हवं तर घट्ट, थोडं पातळ सुद्धा.
किती पटकन होतं ना हे. बटाटा शिजायला लागतो तेवढाच वेळ ना.
पटकन होते तेवढाच वेळ. एक तर पटकनही होतं आणि सगळं साहित्य साधारण घरी असलेलंच असतं, वेगळं काही बाहेरून आणणं हे ते असं होत नाही.
हो हो
आणि मुख्य ना ही भाजी सगळ्यांना आवडते, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते.
हो हो हो
कुठच्याही टाइमला पटकन करता येण्यासारखी आहे.
हो हो.
आता बटाट्याची भाजी आपली पूर्ण शिजलेली आहे, पूर्ण तयारच आहे म्हणजे. आणि बटाटा ना साधारण एवढाच उकडला गेला पाहिजे, शिजला पाहिजे. ह्याच्यापेक्षा जास्त म्हणजे त्याचं पीठ वगैरे होऊन नाही चालणार.
हम्म.
त्याच्यात फक्त हा मसाला सगळा आतमध्ये गेला की नाही हे महत्वाचं आहे. आणि एवढाच, हे बघा अशा फोड्या दिसतायत ना, हे चांगलं वाटतं.
काकू, इतकी टेम्पटिंग भाजी दिसतेय ही आणि करायलाही इतकी सोपी आणि पटकन होणारी. म्हणजे बटाटा शिजताना जेवढा वेळ लागतो तेवढाच, पण बाकी सगळं अगदी पटकन होणार आहे.
एवढाच. हो ना,
तर फार हो हो, मी खाऊन पाहते.
तू खाऊन बघ ना.
आंबट गोड तिखट अशी आणि चमचमीत तिखट अशी ही भाजी आहे. बटाटा मला असं वाटलं की कसा असेल, पण बटाटा छान शिजलाय आणि त्याच्यात आतपर्यंत तिखट मीठ आणि सगळं गेलंय. मी म्हणेन की ही एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी आहे, जी पोळी बरोबर भाताबरोबर छान लागेल ना.
हो, भाताबरोबर पण मग तुम्ही थोडीशी कन्सिस्टन्सी वाढवू शकता.
वाढवू शकता. हो हो.
अतिशय मस्त चमचमीत अशी ही भाजी करायला अतिशय सोपी, मला फार आवडली. मी नक्की करून पाहिन. बटाटा कोणाला आवडत नाही? बटाटा सगळ्यांनाच आवडतो. बटाट्याचा हा वेगळा प्रकार तुम्ही नक्की करून पहा आणि सांगा तुम्हाला कसा वाटतोय ते. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.